गणेशोत्सव काळात अनेक गणेश मंडळ सामाजिक उपक्रम राबवताना दिसतात. त्यातीलच एक महत्त्वपूर्ण गणेश मंडळ म्हणजेच रामचंद्र खुंट. या मंडळाने यावर्षी अनावश्यक खर्चाला फाटा देत परिसरातील माता भगिनींच्या आरोग्याची काळजी घेत परिसरातील डॉक्टर सिमरन वाधवा यांच्या हॉस्पिटलमध्ये महिलांच्या रक्तातील हिमोग्लोबिन, शुगर, युरिक ॲसिड तसेच डोळ्यांची तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी परिसरातील तसेच शहरातील तब्बल 600 ते 700 महिलांनी या शिबिराचा लाभ घेतला. यामध्ये महिलांच्या आरोग्यातील समस्यांवर डॉक्टर सिमरन वधवा यांनी मार्गदर्शन केले. तसेच शिबिरात आलेल्या माता भगिनींची तपासणी झाल्यानंतर योग्य ती औषधे त्यांना मोफत देण्यात आली. तर इतर डॉक्टरांचा सल्ला घेण्यासाठी आवश्यक असल्यास त्यासाठी देखील मार्गदर्शन त्यांना करण्यात आले.
नमस्कार, मी डॉक्टर सिमरन वधवा आणि श्री रामचंद्र कुंड मित्रमंडळ यांनी आयोजित केलेले या शिबिरामध्ये आम्ही आज करणार आहोत डोळ्यांचं चेकअप, शुगरची तपासणी, रक्तातले हिमोग्लोबिनची चेकअप आणि युरिक ॲसिड. आपण या महिलांसाठी असं नियोजन केले की महिलांना जे जे रोजच्या दैनंदिनीमध्ये जे जे प्रॉब्लेम येतात, जे जे आजार उद्भवू शकतात आणि जे खूप कॉमन आजार त्यांना होऊ शकतात, म्हणजे ते रक्त कमी असणे, ॲनिमिया असणे, तर त्याच्यामुळे त्यांना काही दुखणं येऊ शकतात, खूप लवकर ते आजारी पडू शकतात किंवा त्यांना खूप बॉडीमध्ये एक होऊ शकतात. आणि युरिक ॲसिड वाढल्यामुळे पण त्यांच्या छोटे छोटे हाडं दुखू शकतात किंवा पूर्ण बॉडीमध्ये त्यांना बॉडी एक असू शकतं. तर ह्या सगळ्याचे छोटे छोटे स्त्रियांचे प्रॉब्लेम असतात, ते न कळत होत असतात आणि ते दैनंदिन जीवनामध्ये इतक्या बिझी असतात की ते स्पेशली काही जात नाही. तर या मंडळाने इतकं छान आयोजन केले आणि आम्ही त्यांना सहकार्य दिलं की त्यांचं ते मानस होतं की मॅडम काहीतरी आपल्याला करायचे आपल्या परिसरात, पण आपण परिसर आणि सगळीकडे असं हे घेऊन गेलो आणि शहरातले दूरदूरचे महिला पण या कार्यक्रमाला आले आणि यांना प्रतिसाद, या आपल्या शिबिराला प्रतिसाद दिला, तर आम्हाला खूप आनंद झाला, मंडळाला पण खूप आनंद झाला, सगळे मुलं पण खूप आनंदी आहेत. त्याचबरोबर आम्ही साखरेची पण तपासणी ठेवली, कारण साखरेच्या आजाराने आज आपला देश खूप वरती गेलेला आहे, म्हणजे अमेरिकानंतर आपल्या देशाचाच नंबर लागायला लागलो आहे. तर त्याच्यामध्ये पण काही काही स्त्रियांना खूप साखर वाढलेली असते किंवा या दोन वर्षामध्ये इथे साखरेचा आजार त्यांना होऊ शकतो का, तर हे सगळं आपल्याला माहीत पडेल असं आपण छोटेसे टेस्ट ठेवलेत, पण खूप मोलाचे टेस्ट ठेवलेले आहेत. म्हणजे त्यांच्यामध्ये त्या टेस्टने आपल्याला माहीत पडेल की पेशंटला काय काय आजार होऊ शकतात किंवा ते कसं आपल्या रोजच्या जीवनामध्ये आपला थोडासा आहाराचा बदल करून ते कसं नीट करू शकतात आणि औषधांपासून किंवा डॉक्टराच्याकडे न जाता कसे बरे होऊ शकतात आणि ज्यांना गरज आहे तसं आपण डॉक्टरांची सल्ला त्यांना घ्यायला लावू. धन्यवाद.
मी सुनीता संतोष काशीद. यावर्षी रामचंद्र खुंट मित्रमंडळाने खूप छान कार्यक्रम हे केला आहे, कारण त्यांनी महिलांसाठी, मिडल क्लास महिलांसाठी जी आरोग्य तपासणी ठेवली आहे, हिमोग्लोबिन चेकअप, आणखी सर्व टेस्ट, त्यामध्ये महिलांना फायदाच होणार आहे. आणि ते काय बाहेर खर्च करून एवढा खर्च काही परवडत नाही सामान्य स्त्रियांना. पण हा त्यांनी खूप छान उपक्रम राबवला आहे आणि दरवर्षी याप्रमाणे उपक्रम राबवावे. इतर मंडळांप्रमाणे काही डीजे, काही हे साऊंड सिस्टीम, दुसरं काही हे करण्यापेक्षा हा उपक्रम खूपच चांगला आहे. यावर्षी हा पण दरवर्षी हा उपक्रम चालवावा. त्यांचे सर्व मंडळांनी पण हे असंच काहीतरी यांच्याकडनं घेऊन हा उपक्रम राबवत जावा असे. आणि एवढ्या छान मॅडमनी पण त्यांना सपोर्ट केला आहे, चांगली गोष्ट. आणि मुलांनी हा उपक्रम केला ते खूपच मुलांचे अभिनंदन.
श्रीरामचंद्र खुंट मित्र मंडळ ट्रस्ट यावर्षी आम्ही गणेश उत्सवामध्ये आम्ही नागरिकांना, सर्व महिलांना वगैरे सर्व नागरिक विविध सामाजिक उपक्रम घेऊन साजरा केलेला आहे व सर्व नागरिकांनी आम्हाला प्रोत्साहन दिला आहे. याबद्दल आम्ही सर्व मित्र परिवार व आमचं मंडळ आभारी आहोत.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahmednagar.